नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस, आपल्यासोबत आहे श्राबनी देवधर. मॅम, तुमचं जे करिअर आहे म्हणजे आम्ही लहानपणापासून तुम्हाला तुमचे चित्रपट पाहत मोठे झालो आहे. आज तुम्हाला ह्या सगळ्या तुमच्या या योगदानाबद्दल एक्सिलन्स इन सिनेमा हा पुरस्कार मिळाला आहे, काय सांगाल तुम्ही?
खूप आनंद होतोय, कारण कुठली दाद कोणी शाबासकी दिली तर कौतुक होतोय. आता मी एक नवीन भूमिकेत आहे. मी आता CEO आहे लिस्टेड कंपनीची आणि आम्ही हिंदी फिल्म्स बनवतो. तर आता नेक्स्ट टप्पा गाठलेला आहे, तर सगळ्यांची ब्लेसिंग्सची खूप गरज आहे. तर प्रोडक्शन हेडक्वार्टर्स म्हणून आमची लिस्टेड कंपनी, तर CEOचं पद जरा it is a little difficult, but
या सगळ्यामध्ये तुम्हाला मुलगी, जावई प्रचंड मदत करतात.
हो, खूप साथ आहे. आता आम्ही एक सिरियल पण प्रोड्यूस करतोय, काव्यांजली, सई अँड मी आहे. सई फिल्म डिरेक्ट करते, म्हणजे नात काम कर. तर आम्ही क्लोज निट फॅमिली आहोत आणि मला वाटतं की जेव्हा फॅमिली स्ट्रॉंग असेल ना, तेव्हा असं काही प्रोक्लेम करून विमेन्स लिबसाठी जायला लागत नाही. तर family has to support. Supportive फॅमिलीमध्ये बायका स्ट्रॉंग आणि छान असतात, बॅलन्स्ड असतात.
तुम्ही जितका स्ट्रॉंग आहात तेवढं तुम्ही सईला देखील स्ट्रॉंग बनवलं आहे. सईची जडणघडणच तुम्ही वेगळ्या पद्धतीने केली आहे, काय सांगाल?
सईबद्दल मला खूप कौतुक वाटतं. ज्या पद्धती आता तिची हिंदी फिल्म, ती एक marathi फिल्म केली तिने, सेकंड हिंदी फिल्म करते. तर एक आई म्हणून, काय लॉस्ट माय हजबंड 13 वर्ष देबू देवधर जाऊन झाले. सो एक रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर होती आई बाबा म्हणून आणि देबूचं नाव खूप मोठं होतं. पण सई ज्या पद्धतीत घडली आहे की तिने स्टारडम कधी डोक्याला जाऊ दिला नाही. हिंदी स्टारडम त्याला इतक्या लहान वयात मिळालं होतं, पण ती खूप जमिनीवर राहून ती तिचं प्रोग्रेस करत असते आणि मला वाटतं तिने देबून माझ्याकडनं बेस्ट घेतलेलं आहे. So I am proud of her as a director.
खरंच तुमचे आई वडील दोघंही या क्षेत्रात नव्हते, तुम्ही स्वतःहून या क्षेत्रात आला आणि आज हे स्थान तुम्ही मिळवलंय, काय सांगाल?
नाही, मला ना आता लोक जे म्हणतात, मला जेव्हा अवॉर्ड मिळालं होतं 92मध्ये, तेव्हा मी 4-5 बायका होतो देशात.
हां.
मला जेव्हा नॅशनल अवॉर्ड मिळाला तेव्हा बायका नव्हत्या.
हां.
आणि असं काही एक्स्ट्रा असं काही करावं असं सरकारनामा सगळे म्हणजे बाईनी पॉलिटिकल थ्रिलर डिरेक्ट केला, पण असं फिलिंग नव्हतं बेटा.
हां. हां.
ते काम म्हणून बघितलं ते आज सगळ्यात या I cross 60, senior citizen आणि आता CEOची एक नोकरी घेणं, तर लोकांना सगळे असे वाटतं, पण I feel it comes gradually. देव देतो, साईबाबांवर भक्ती आहे आणि we keep doing.